आपण सर्व धन्मा परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी योगदान दिलं त्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करत आज संत भगवान बाबांची जयंती आहे संत भगवान बाबांना विनम्र अभिवादन करत या मुखेल नगरीतून आलेले सर्व आमच्या माता भगिनी विमुक्त आदिवासी सर्व आभारवृद्ध पुरुष मंचावरचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्मान्य पदाधिकारी आयुष्यमान संतोष राठोड मंचावर उपस्थित सर्व संविधान कृती समितीचे सन्माननीय पदाधिकारी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा समन्वयक तथा संविधान कृती समितीचे अध्यक्ष आयुष्यमान दशे बहुमंद सर्व इलेक्ट्रॉन तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी आणि कर्मचारी भावांनो बैठक पाऊस येण्याची शक्यता आहे आणि आपल्या इथे येण्यापूर्वी काही वेळासाठी माननीय तहसीलदार महोदयांशी दोन चार मिनिटांची चर्चा झाली नव्याने तहसीलदार रुजू झाल्यानंतरच्या त्यांनी चर्चिलेल्या काही बाबी या संबंधाने काही बोलणं झालं मला आश्चर्य वाटतंय की ज्या पद्धतीने इथे लोहबंदे दादा सांगत होते की आपण कशासाठी भांडतोय आपण कशासाठी वाद घालतोय तर माझं नाव कुठे निराधारच्या पगारात आलं नाही मला कुठे गरकुल मिळालं नाही माझे आमकी योजना राहिली माझी तमकी योजना राहिली मला आश्चर्य वाटत एकीकडं देशातलं सरकार आदानींना सतराशे कोटी रुपये देतो सतराशे कोटी आणि आपण चा खरा मागण्यासाठी भांडत राहा आणि खुश होतो त्याच्यामध्ये खर तर या सगळ्यांमध्ये आपण जरा विचार करत नाही एक फार चांगला माणूस असं सांगतो की आम्हाला तुम्ही रोज मासे पकडून देऊ नका आम्हाला मासे पकडण्याचं स्किल शिकवा माय मावल्यांना ज्या योजनांच्या अंमलबजावणीच्या संदर्भाने या मंचावरून सातत्याने चर्चा होतीये इथल्या वस्ती सुधार योजनेच्या संदर्भाने चर्चा होतीये मी मुखेलमध्ये काही पहिल्यांदा येत नाहीये मुखेरमधली संत गाडगेबाबा ही भटक्या विमुक्तांची वस्ती जेव्हा लोहबंदे दादांनी बसवली आणि हजार पाचशे लोक त्या वस्तीमध्ये राहायला लागले ज्याच्यामध्ये घितारी कैकारी पारदी वैजू कंजारभाट लाडलक्ष्मी माकडवाले अस्वलवाले दरवेशी देरड जेस्तर बेलदार सगळ्या प्रकारची माणसं कुंचुकोर्मी चित्रपथी सगळ्या प्रकारची माणसं त्या वस्तीमध्ये लोहबंदे दादांनी फार पुढाकार घेऊन ती वस्ती बसवली एक एक योजना पोचावी यासाठी प्रयत्न सुरू केले परंतु मग आल्यानंतर काही आमच्या गोरमाटी माय मावल्या स्वागत आल्या होत्या मला नाळ एक मारा झोत्र एक भेटण बोलन साठी जायचं मी मी भटकेत की ना तुमची माझी नाळ एक तुमचे माझे प्रश्न एक आहेत मी मुंबईला काय दिल्लीला काय कुठे जरी असले तरी मला माझी जमीन माझा जमिनीस्तार पक्का माहीत आहे माय मावल्यानो कधी असा विचार केलाय का की के आपल्याला किती मिळणार आहे तीनशे रुपये पाचशे रुपये आता लाडकी बहीण योजनेचं एक चॉकलेट सरकारने दाखवलं नाही ना म्हणले आम्ही लाडकी बहीणला देणार आहोत का बर तुम्हाला जन्म किती किती वर्ष झाले बाय आज कुणाला चाळीस वर्ष झाले कुणाला पन्नास वर्ष झाले कुणाला साठ वर्ष झाले कुणाला सत्तर वर्ष झाले नाही ज्यांनी योजना काढली त्या एकनाथ शिंदे साहेबांना किती वर्ष झाले त्यांचे सात पासष्ट वर्ष झाले आता पासष्ट वर्षात ह्या बहीण भावाची कधी गाठच पडली नाही का पासठ वर्षात भावाला बहिणी माहितीच नव्हत्या आणि बहिणीने बी माहीत नव्हतं की आपल्या भावाचा तापोल्याला एवढं मोठं शेत आहे की भाऊ शेताला हेलिकॉप्टरने जाते भाऊ शेतात हेलिकॉप्टरने जाते आणि बहिणी इथं पंधराशेची वाट बघायला लागली कधी असा विचार केलाय का की हे सगळे आपल्याला वेळ्यात काढतात हे सरकार आपल्याला वेड्यात काढत कारण त्या पंधराशे रुपयाने काहीही ऊस जळत नाही एक खताची बॅग घ्यायला गेलं तर सतराशे ते अठराशे रुपये मोजावे लागतात तुमच्या पंधराशे रुपयाचं काय करायचं एका लेकराला शाळेत घालायचं म्हणलं तर दोन ते चार लाख रुपये भरावे लागतात चांगल्या शाळेला चांगल्या शाळेला मला सांगा एका तरी आमदार खासदाराचं लेकरू जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे का असेल का मला तुषार राठोडांचं कोरडं असेल का जिल्हा परिषदेच्या शाळेला अशोकराव चव्हाणांची लेकरं असतील का शिकली असतील का जिल्हा परिषदेच्या शाळेला प्रताप पाटील चिखलेकरांचे लेकरं शिंकले असतील का जिल्हा परिषदेच्या शाळेला तर नाही बरोबर आहे एकाही आमदाराचं लेकरू झेडपीच्या शाळेला नाही खासदाराचं लेकरू झेडपीच्या शाळेला नाही मंत्र्याचं लेकरू आहे का झेडपीच्या शाळेला नाही मंत्र्याचं लेकरू पण झेडपीच्या शाळेला नाही जिल्हा परिषदेच्या मेंबरचं लेकरू किंवा नातवडा का जिल्हा परिषदेच्या शाळेला की काही पण का जिल्हा परिषदेचे मेंबर बसलेले असते पण आहे का यांचे लेकरू झेडपीच्या शाळेला झेडपीच्या शाळेला कुणाची लेकरं आहेत माय कोण का बरा आपली आई पप्पा चांगल्या शाळेत टाकायची आणि आमदार खासदारांची लेकरं झेडपीच्या शाळेत नाही ती का नाहीत कारण झेडपीच्या शाळेला दर्जा नाही म्हणतात पण झेडपीच्या शाळेला दर्जा नाही असं कुणी ठरवलं तर सरकारने ठरवलं मुळात जिल्हा परिषदेचा शिक्षक जीव तोडून शिकवतो ज्या पद्धतीने इथे ची फोन लाईन बंद करून टाकली बीएसएनएल बीएसएनएलची रेंज नाही असं म्हणून म्हणून बीएसएनएल बंद करून टाकलं असं म्हणून म्हणून का कारण त्यांना जीओ चालवायचा होता कळलो दुनिया मठ्ठी और बेटे की शादी व आय चौश तीन सो रुपये में या रिचार्ज कर लो दुनिया रिचार्ज वाढवण्यासाठी जिओ चे कस्टमर वाढवण्यासाठी आयडिया एअरटेलचे कस्टमर वाढवण्यासाठी बीएसएनएल तोट्यात दाखवलं प्रायव्हेट ट्रॅव्हल्स बसेसचा धंदा वाढवण्यासाठी एसटी महामंडळ तोट्यात आणलं तशात खाजगी इंग्लिश स्कूल हे पदार इंटरनॅशनल स्कूल आमचं स्कूल ढमक स्कूल या सगळ्या लोकांचे अक्षरशः यांची घर भरण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळा आणि शिक्षकांना कंगाल करायचं ठरवलं जिल्हा परिषदांच्या शाळा कशा मोडीत निघतील पटभरतीचा खेळ दाखवत या शाळा बंद करायच्या ठरवल्या आणि शाळांचे ठेके द्यायला सुरुचे ठेके कुणाला ठेकेदाराला रस्त्याचा ठेका असतो नालीचा ठेका असतो पुलाचा ठेका असतो एखाद्या नदीच्या संरक्षण भिंतीचा ठेका असतो शाळेचा ठेका कसा द्यायचा ठेकेदाराला गुस्तेदाराला पण शाळा सुद्धा ठेकेदाराला द्यायला सुरुवात केली आणि ठेकेदाराला शाळा दिल्यावर नाशिक मधल्या एका ठेकेदाराने शाळेत काय केलं माहितीये का शाळेत त्यानं लेकरी शिकवली नाही त्यानं शाळेच मैदान किरायला द्यायला सुरुवात केली मैदान दिलं कुणाला गौतमी पाठला चलो घ्या ठिका म्हणजे शिंदे सरकार निघाला गारा त्याला महाराष्ट्रात केला राडा पुणे राडा चांगली केलं आपल्याला कुठं कळत आपण कशावर अडकून आहोत आपले पंधराशे आले नाही आणि पाचशे आले नाही माय मानवा कधी असा तरी विचार करा ना की तुमच्या लेकरांना एक चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे जर शिंदे फडणवीस अजित पवार या तिघांना योजना कुणी जाहीर केली अजित पवारांनी काय म्हणाले लाडकी बहीण योजना आहे सख्या बहिणींची कोणी काळजी घेणार आपली कोण काळजी आहे माय ज्या माणसानं एका महिन्याच्या आधी आपल्या बहिणीच्याच विरोधात उमेदवार उभा केला त्या माणसानं लडकी बहीण योजनेवर बोलायचं ह्याला काय अर्थ आहे आणि एवढी बहिणी बाळांची काळजी असेल तर बहिणीला पंधराशे रुपये नको दाजीला चांगल्या शाळेची नोकरी द्या दा दाजीला एम आय नोकरी द्या दाजीच्या लेकरांना शिक्षण द्या दाजीचे लेकरं राधा मा चालण्यात कुठं कुठं नवतरी नाही म्हणून त्यांना त्यांच्या गावात कामधंदा मिळेल अशी हो सोय द्या ह्याच्या आमच्या पोलीस भरती करणाऱ्या बहिणी आहेत ना हे पोलिसांची ड्युटी करणार आहे एक महिन्यापूर्वी पोलीस भरतीच्या आंदोलनासाठी मी स्वतः आझाद मैदानावर उपोषणाला बसलो तब्बल एक लाखभर विद्या दोन लाख विद्यार्थ्यांचं नुकसान सरकारच्या गलखानपणामुळे झालं दोन लाख वेगळ्या दो मैदानावर होती ठीक आहे बहिणीची लेकर आहेत का दुश्मनाची लेकर आहेत मग बहिणीला पंधराशे देण्यापेक्षा बहिणीच्या लेकरांची काळजी का घेत नाही सरकार यावर कधीतरी आपण विचार करावा ना की बहिणीच्या लेकरांचं काय सरकारला फार बहिणींची काळजी आहे का माया हो तुम्ही सांगा पंधराशे रुपयाची तुम्हाला गरज का पडते का पडते मालक धरधाकट कमवते पण बरंच तिकडं कुठंतरी आजची पावशीरी थर्टी सिक्स्टी नाईन्टी तिकडून झालं की पुन्हा एकाकट छक्का दुरीकट सत्या तीन कट आठ्या चौकाकट नौका त्याच्यात चाललं सगळं जर एवढी काळजी असेल शिंदे फडणवीस पवार साहेबांना की या सगळ्या बहिणींचा कल्याण व्हावं तर दारूचे धंदे बंद करून टाकावेत पण ह्याच्यावर काय बोलत नाही यारे ह्याच्यावर नको पाहिजे ह्याच्यावर बोलत नाही आपण त्याच्यावर बोलत नाही हे जास्त महत्वाचं आहे हे जास्त महत्वाचं आहे आम्हाला पंधराशे रुपये मारण्यापेक्षा जर त्यांची खरी येत असेल तर आमच्या बायका बचत गट उभे करतील काही करतील पण यांच्या बचत गटांना मोठे विना तारण करतात त्या करतात तर त्यांचे धंदे उभे राहू द्या त्यांना त्यांचे त्यांचे पैसे आहोत पंधराशे पंधराशे तर ते तुम्हाला टॅक्सच्या स्वरूपात देतील ना पण तेवढ्या कमवण्याची या सगळ्या बायकांची सगळ्यांची चुकवत तयार झाली पाहिजे पण आपल्या लक्षात येत नाही कारण ते आपल्या लक्षात येऊच देत नाही ते आपल्याला पंधराशे बैठो कान काटून म्हणतात आपल्या लक्षात येत नाही ते आपल्या अवतीभवतीची दारूची दुकानं मटक्याची दुकानं या सगळ्यांनी घातलेला गोंधळ यावर आपण चकार शब्द बोलत नाही आपण त्यावर आवाज काढत नाही आपल्याला कायदा माहीत असून आपण कायद्याबद्दल बोलत नाही मग एखादा आता मी त्याच्यावरती बोलणार नाही मी अमित शहा यांच्यावरती फार व्यवस्थितपणे तीन तारखेला पुण्यात बोलणार आहे त्यामुळे मी ते राखीव ठेवणार आहे आता काहीच बोलणार नाही त्यांच्यावर परंतु जर बहिणींची एवढी काळजी असेल तर बहिणीच्या लेकरांची आधी त्यांनी काळजी केली पाहिजे इथला मराठा साळी माळी कोळी तेली तांबोळी आतार बागवान सुतार लोहार कुंभार कडे कपारी कैकाडी कायकारी पारदी कुंची कोरवी सगळ्या जातीतली माणसं आम्ही सगळी गुण्या करून लांबतो आणि दाति सरकार मात्र जाती जातीच भांडण लावत ते भांडण लावणं पहिल्यांदा थांबलं पाहिजे ते जास्त गरजेचं आहे सरकारला फार बहिणींची काळजी आहे का बहिणींना आठ आठ महिन्याच्या गरोदर बहिणी आमच्या पाच पाच दहा दहा किलोमीटर अंतर जाऊन डोक्यावर एक खांडा आणि कमरेवर एक खांडा असं घेऊन पाणी आणायला लागले लय बहिणीची काळजी आहे तर मराठवाड्यातल्या पाणी पुरवठा योजनेतलं काय होणार आहे मुखेरमधल्या मधल्या पाणी पुरवठा योजनेतलं काय असणार आहे यावर आपण बोललं पाहिजे की नाही आपण काय करतोय आपण फक्त फांद्या फांद्या छाट पाहिजे आपण मुळाशी घाव घालत नाही हो। घरकुल योजनेच्या संदर्भाने बोलताना सुद्धा इथे ज्या ज्या पद्धतीने आता राहिला प्रश्न आमदार तुषार राठोडांचा मला असं वाटतं की जाऊ द्या आपण त्यांना भांडू नये कशाला भांडायचे आता थोडक्यासाठी एक दोन महिन्यात जात येते ते जात येते ते त्याच्या घरी बसतोय एक दोन महिन्याने ह्या दोघ आता परिस्थिती अशी आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये एकीकडे सरकार म्हणतात की आमच्या लाडक्या बहिणी आहे पण सरकारच्या लाडक्या बहिणी कोण सरकारच्या एक दोनच बहिणी लाडक्या बाकी सगळ्या दोडक्या झाल्यात का एखाद्या पूजा खेळकर नावाच्या बहिणीला दहा हजार प्रमाणपत्र खोटे मिळतात अपंगाचं प्रमाणपत्र खोटं मिळतं ओबीसीचं प्रमाणपत्र खोटं मिळतं नॉन प्रमाणपत्र मिळतं अकरा अकरा वेळा तिला अटेम्प्ट प्रमाणपत्र देतात ते महाराष्ट्र सरकार अर्थात शिंदे फडणवीस सरकार तर तिथे युटीएसी ने आक्षेप घेतल्यावर सुद्धा पर्सनल ट्रेनिंग सेंटरचे जे भाग आहे जो मोदीजींच्या हात्याने येतो ते तिला क्लिअरन्स देतात म्हणजे मोदीजी आणि साहेबांच्या लाडक्या बहिणी कोण आहेत बऱ्या आणि बाकी बहिणींची काय अवस्था आहे तर बाकी बहिणींमध्ये लातूर मधल्या अतिशय अल्पवयीन बहीण जी, जी हॉस्टेलला शिकत होती हॉस्टेलच्या रेक्टर बाईंच्या पोराने बलात्कार करून खून केला आरोपीला अजून अटकत नाही माजलगाव मध्ये नोकरीच्या लेकरावर अत्याचार झाला आरोपीला अजून अटकच नाही पुरण मध्ये एका तरुणीचे तुकडे तुकडे करून हत्या झाली आरोपी फरार आहे बहिणींना पंधराशे देण्यापेक्षा बहिणी बहिणींच्या निन, लेखी सुरक्षित राहिल्या पाहिजेत बहिणींच्या लेखी बारींची अब्रू सुरक्षित राहिली पाहिजे यासाठी आधी सरकार काय कर करताय ते बैठक ते जास्त महत्वाचं आहे की आमच्या लेकीवाळींची आवडू सुरक्षित राहिली पाहिजे आपली अडचण अशी आहे की घरातून नेकरू जर शाळेला शिकायला गेलं तर शाळेतून ते घरी सुरक्षित येईल की नाही याची काळजी आणि आन घरी आलं तर घर सुरक्षित राहील का नाही याची काळजी इतक्या जातीय आणि धार्मिक विष्पेरणी या सगळ्या सरकारने केली अशा सगळ्या काळामधून म्हणजे काल परवा जेव्हा बोलले पवार साहेब बोलले की महाराष्ट्राचा मणिपूर होण्याची भीती वाटते आणि हे विधान खरं आहे कारण दिवसाढवल्या आमच्या लेखी आमच्या आया बहिणींच्या पदराला हात घालण्याची आमची हिंमत होते बीडमधला एक आमदार बायको नातेवाईक पारधी समुदायातल्या महिलेला रस्त्याने विवस्त्र करून तिच्या मागे धावत जातात आणि सरकार त्यावर काहीच करत नाही काय फायद्याची माय नवली त्यांची बहीण नसते त्या बहिणी नाहीत त्यांच्या ज्या आमच्या पोलीस बहिणी आहेत ज्या अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या आमच्या मदतनी सुपरवायझर आहेत ज्या आमच्या आशा वर्कर आहेत ज्या आमच्या जिल्हा परिषदेला काम करणाऱ्या प्राथमिक आरोग्य के केंद्रातल्या के आमच्या परिचर बहिणी आहेत ज्या आमच्या बहिणी पगारासाठी पगारवाडीसाठी लढतात आणि भांडतात ज्या रोज कष्ट करतात त्यांच्या कष्टाचे पैसे दिले नाही सरकारने कित्येक शाळांमधून आमची शिक्षक विना शिकवतात त्यांच्या पगाराचे पैसे सरकारने दिले नाही जे हक्काचे आहेत आणि इकडं म्हणतो पंधराशे देतो अरे या सगळ्या लोकांचे पगार तर तुम्हाला गरजच नाही करण्याची ते त्यांचे कुटुंब सांभाळून येतील हो ना पण सरकार त्यावर बोलत नाही आता अजून एक त्यांनी नवं नाटक काढलंय कालपासून काय नाटक काढलंय हे आमची तहसीलदार साहेबांना पण विनंती असेल या संबंधात नाटक असं काढलं की त्या लाडक्या बाईन योजनेसाठी विधानसभा निहाय समिती करा आणि विधानसभा निहाय समिती करून त्यामध्ये दोन अशासकीय सदस्य टाका आणि समितीचा अध्यक्ष अशासकीय करा आणि समितीचा अध्यक्ष कोण असेल हे ठरवायचा सा अधिकार मंत्र्याला दिला म्हणजे सगळं उस्करून खायचा खेळ केला पालकमंत्री स्वाभाविक आहे आपल्याच कार्यकर्त्याला कमिटीवर करणार त्याला विधानसभा देणार म्हणजे विधानसभेतल्या सगळ्या बायक्यांचा डाटा गोळा करणार नाव फोन नंबर आधार कार्ड सगळं गोळा करणार माया हो हे पंधराशे योजनेचे नाही हे पंधराशे तुम्हाला इलेक्शन मध्ये भूल सफा देऊन तुमचं मत एका अर्थाने विकत घेण्या प्रकार म्हणजे हे बहीण बहीण बनना कारण मी जसं म्हटलं बरं तिकडं म्हणजे आता पासष्ट वर्षाची बहीण आणि पासष्टच्या पुढची ती बहीण नाही का तुम्ही तुमच्या भावाकडे कधीतरी भाऊबीजेला गेला असता राखी पौर्णिमेला गेला असता भावानं जर तुम्हाला एकट्यालाच लुगडं घेतलं नेसता का माहिती तुम्ही काय म्हणता तुला काय सांगण्यासाठी वाटले काय हा आणि माझ्या लेकराला पटव का मला ती दिलं काय होत आम्हाला नवऱ्याला काय दिलं नाही तू म्हणत ना अरे शिक्षण देत नाही सरकार तुमच्या लेकरांना नोकरी देत नाही सरकार आमच्या इथल्या लेकरांना रोजगाराचा भाग भांडवून देत नाही तिकडे हजारो कोटी रुपये बुडवून जे जातात ते पळून जातात परदेशात इकडे आमच्या एखाद्या माणसानं पाच पन्नास हजार आपे वाटवला रिक्षाला वडापावच्या गाडीला पाच पन्नास हजार रुपये कर्ज घेतलं ज्याचा तीन ते पाच हजार रुपये हप्ता आहे त्याचा तो पाच हजाराचा हप्ता जर दोन महिने रुकला तर बँक गाडी वडून नेते की बँक गाडी वडून नेते म्हणजे आमच्या पन्नास हजार कर्ज आम्ही इमानदारीनं भरायला लागला तर बँक भरून नेते का तुमची आई सरकारची बहीण नाही कर तुमची बायको सरकारची भैल नाही करत तुम्ही सरकारचे भाषे नाही कर तुम्ही सरकारचे दाजी नाही कर। करच्यावर सरकार काहीच बोलत नाही सरकार फक्त मताची वेगळी करत या निमित्ताने जिथे कुठे सरकारचे खबरे खुबरे एलआयबी वाले डी वाले तुम्ही ड्रेसमध्ये पोहोचलो त्यांच्यापर्यंत हे जे असतील जे जे रेकॉर्ड करत असतील भाषण रेकॉर्ड करा टिपणा सरकार सरकार करा सरकारला कळवा कळवा सरकारला की बहिणीला बघताय तर दाजी लेकराचं काय ते बोल त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांची गरज आहे माया हो तुमच्या हक्काचं सरकार देतो म्हणजे मेहरबानी करत नाही सरकारचं आयुष्य राहिलंय दोन महिन्याचं ऑगस्ट एंडिंगला ऑगस्ट एंडिंगला आता ऑगस्ट एंडिंगला आता संहिता लागते मी लोकसभेच्या वेळेला आल्यावरही म्हटलं होतं की चारशे पारचा यांचा जुमला आहे हे तीनशे पार, पार सुद्धा करू शकत नाहीत हे बहुमतापर्यंत जाऊ शकत नाहीत आणि महाराष्ट्रात तर हे दहाचा आकडा पण गाठू शकत नाहीत हे आपण लोकसभेच्याही वेळेला सांगितलं होतं परत आपण सांगतोय की इथं हे पन्नासचा पण पन आकडा गाठू शकत नाहीत आता सुद्धा जर हे आकडाच गाठू शकत नाही तर हे चॉकलेट कुणाला देतात त्यापेक्षा तुम्हाला असं सातत्यानं मोर्चे काढण्यापेक्षा उन्हा ताना थांबण्यापेक्षा या वयात नातवंडांसोबत घरी राहण्याऐवजी इथे रस्त्याने तुम्हाला येण्यापेक्षा तुमच्या घरी तुमच्या सेवा योजना जर पोचवायच्या असतील तर सरकार बदलणं जास्त गरजेचं आहे आपण सगळ्या बाया आणि भाकर नाही उलटली की करत तेव्हा तसं सरकार मी नाही बदललं ना तर जनता करपते सरकार आता बदलायला लागत ला। आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर काही राग असायचं कारणच नाही मग ते पोलीस खात्यातले कर्मचारी असतील किंवा तहसील प्रशासनातले कर्मचारी असतील कारण सरकार ज्या पद्धतीच्या स्कीम बनवतं त्या पद्धतीची अंमलबजावणी तुम्ही लोक करता सरकार योग्य असेल तर कर्मचारी योग्य पद्धतीने काम करतात यू आर जस्ट ओवे यू आर जस्ट इम्प्लिमेंटिंग द ऑर्डर ऑफ युअर गव्हर्नमेंट तुम्ही तुमच्या सरकारच्या फक्त ऑर्डर्सचं पालन करताय आणि म्हणून तुम्हाला चांगल्या गुड गव्हर्नन्सच्या गुण ऑर्डर देण्यासाठी एक गुड गव्हर्नमेंट एक चांगलं सरकार बनलं पाहिजे यासाठी प्रयत्न करावे लागतील तूर्तास आज मात्र आपण ज्या मुद्द्यासाठी एकत्रित जमलेलो आहोत त्यासाठी म्हणून तहसीलदार महोदयांना आम्ही म्हटलं की साहेब आम्ही एकट्याने तिकडे यायचं तुमच्यासोबत तिथे तुमच्या कोस्किबीरला चहा घ्यायचा या जनतेला कळतच नाही काय घडलंय काय ते त्यापेक्षा आमची तहसीलदार साहेबांना आणि प्रशासनाला विनंती असेल की इकडे या जरा या लोकांचं म्हणणं समजून घ्या आणि त्यांनी ठरवलं की होय आम्ही तुमचं म्हणणं ऐकायला घेतोय ते येतील बहुमदार आपल्या सगळ्यांच्या सोबत हे सगळे जे काही अर्ज आहेत ते भरून घेतील आपल्या सगळ्यांना पण एक लक्षात घ्या सरकार असलं तरी आणि नसलं तरी इथे कामाला पडणारी माणसं कोण आहेत तेही समजून घ्या कारण मी जसंच लोहबंदे नावाच्या माणसाला गेली वीस वर्ष ओळखते की कुठल्याही पदाची अपेक्षा न करता सातत्याने मुखेड आणि मुखेड परिसरातले अनेक प्रश्न जे मार्गी लावतात अशा माणसांच्या सोबत आता उभं राहणं आणि ताकदीनं उभं राहणं हे गरजेचं आहे आम्हाला आनंद आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ते मुखेल परिसरात काम करत आहेत आणि येणाऱ्या काळात पक्षाच्या वतीने ते फार खंबीरपणे इथे नेतृत्व